दरम्यान ujjwal nikam माध्यमांशी संवाद साधतायत, थेट जाऊया.
पहली बार मतदान किया. इसके पहले मैं जलगांव में मतदान करता था, लेकिन आज मुझे खुशी इस बात की है कि आज हर कोई व्यक्ति को मालूम है कि मतदान करना ये एक उत्सव है और उत्सव से आज बड़े लोग, कुछ बूढ़े लोग भी व्हील चेयर पर आके बैठ रहे थे और तुरंत ही उनका नंबर, वोटिंग नंबर मिलता था. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, मराठीत आज आपण मतदानाचा हक्क बजावलाय, सहपरिवार आपण मतदान केलेलं आहे.
मी आज सहपरिवारासह मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मला अतिशय आनंद आहे की आज एवढ्या सकाळी देखील या मतदान केंद्रावरती नागरिकांची गर्दी ओसंडून वाहत होती. प्रत्येकाला मतदान करण्याची उत्सुकता होती. तरुणांपासून तर आबाल वृद्धांपर्यंत मतदान करण्यासाठी लोकांनी रांग लावलेली होती. मतदान करणं हा लोकशाहीतील एक उत्सव आहे जो संविधानाने आपल्याला दिलेला आहे. हे प्रत्येक नागरिकाला ज्ञात आहे. हे पाहून मला देखील खूप आनंद झाला आहे.